नमस्कार, माझं नाव अहंती संतोष कदम. मी उन्हाळी सुट्टीसाठी येथे Savyasachi Gurukulamमध्ये आलेली आहे. येथे शस्त्रापासून शास्त्रापर्यंत मला सर्व काही ज्ञान प्राप्त झालेलं आहे. इथे शस्त्रामध्ये दानपट्टा, लाठीकाठी, भाला असे विविध शस्त्र शिकवतात आणि मला शिकण्यात खूप आनंद येत आहे. येथे आहाराबद्दल जर बोलायला गेलं तर सर्व काही पौष्टिक भेटतं. नाश्त्यापासून ज्यूसपर्यंत सगळं काही पौष्टिक असतं, जे की आपण बाहेर गेल्यावरती आपल्याला भेटत नाही. आणि शिबिराचं म्हणलं तर एकदम एक नंबर आहे, सगळं एक नंबर आहे. इथले प्रशिक्षक, गुरुजी, आचार्य सर्व काही समजून घेतात आणि खूप छान व्यवस्था आहे इथली. सकाळची दिनचर्या म्हणजे सकाळी उठून त्राटक, व्यायाम, त्यानंतर चिंतन वर्ग आणि सराव, सर्व काही उत्तम आहे. आणि अशाच प्रकारे मी पुढच्या वर्षी पण येणार आहे आणि तुम्हाला पण सांगते की Savyasachi Gurukulamला नक्की भेट द्या. धन्यवाद.